Purna तालुक्यातील बरबटी शिवारात शॉर्ट सर्किटने 3 एकर ऊस जळाला. पूर्णा तालुक्यातील मौजे बरबटी शिवारात गट क्रमांक 6 आणि 7 येथे शॉर्ट सर्किटमुळे तब्बल 3 एकर ऊसाचे पीक जळाल्याची घटना दिनांक 4 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास घडली आहे. अचानक विजेच्या तारेत ठिणगी पडल्याने शेतकरी सुभाष भीमराव शिंदे, भागवत लक्ष्मण शिंदे आणि बालाजी चुडाजी शिंदे यांच्या शेतातील ऊस क्षणार्धात पेट घेतला. आग पसरताच गावकऱ्यांनी धाव घेऊन प्रयत्नपूर्वक ती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत संपूर्ण पीक जळून खाक झाले होते. महावितरणच्या जर्जर तारा आणि दुर्लक्षामुळे अशा घटना वारंवार घडत असून शेतकऱ्यांनी याबाबत तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. झालेल्या प्रचंड नुकसानीबद्दल शासनाने तात्काळ पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी पीडित शेतकऱ्यांनी केली आहे.
सुभाष भीमराव शिंदे, भागवत लक्ष्मण शिंदे, बालाजी चुडामण शिंदे असा या तीन शेतकऱ्यांचा गट क्रमांक 6 व 7मधील ऊस शॉर्ट सर्किटमुळं जळून खाक झालेला आहे. जवळपास या ठिकाणी 8 एकरचं ठेकं होतं, त्यामधील 5 एकर जवळपास ऊस जळून खाक झालेला आहे. गावकऱ्याच्या सहकार्यामुळं, गावकऱ्याच्या पाठिंब्यामुळे ह्या ठिकाणी 2-3 एकरचे ह्या ठिकाणी वाचलेलं आहे व 5 एकर जवळपास ह्या ऊस जळून खाक झालेला आहे.
काय मागणी काय असणार आहे तुमच्यासमोर?
आमची माननीय तहसीलदार साहेबाला व सरकारला विनंती राहील की कृपया आपण हे ऊस जे जळालेलं आहे त्वरित कारखान्याला नेऊन या ठिकाणी जे इतर शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे हे वाचवावं व शेतकऱ्याला सहकार्य करावं ही आमची मागणी राहील व महावितरणवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी ही विनंती करतो मी.
दरवर्षी अशा घटना वारंवार घडतात, याच्यावर काही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत.
अजिबात ह्या ठिकाणी दरवर्षी शेतकऱ्याचा जवळपास बरबडी गावामध्ये 10 ते 15 एकरचे ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळत आहे, परंतु शेतकऱ्याला कुठलीही मदत होत नाही. कुठलंही प्रशासन त्या महावितरणवरती ॲक्शन घेत नाही. सर्व बोगस कारभार झालेला आहे या ठिकाणी शेतकऱ्यावरती. माझी तलाठी साहेबाला व तहसीलदार साहेबाला या ठिकाणी विनंती राहील, आपण त्वरित ह्या ठिकाणी पंचनामे करून शेतकऱ्याला योग्य ती तात्काळ जी मदत होईल ती आपण मदत करावी ही नम्र विनंती करतो मी आपणास.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.